हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मजेत ना? आज मी तुमच्यासाठी जे कलेक्शन घेऊन आले आहे ते कोणत्याही एज ग्रुपच्या लेडीजला सूट होतील आणि कोणत्याही एज ग्रुपच्या लेडीज सुंदरच दिसतील त्यामध्ये, असे ते कलेक्शन आहे. सध्या फॉर्टी ते फिफ्टी वयाच्या लेडीजने हे घालावे, हे घालू नये, हा मटेरियल वापरावा, तो मटेरियल वापरू नये, असे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. पण मी सुद्धा डिझायनर असल्यामुळे मला ह्या गोष्टी पर्सनली पटत नाहीत. ट्वेंटी फर्स्ट सेंचुरीमध्ये प्रत्येक एज ग्रुपला फॅशन करण्याचे फ्रीडम आहे. आजच्या लेडीज ह्या आजच्या लेडीज ह्या एज्युकेटेड आहेत, प्लस हाय पोस्टला हाय पोस्टला काम करत आहेत, त्यामुळे त्यांना अप टू डेट राहणे हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे. कोणत्याही एज ग्रुपच्या लोकांनी फॅशन करावी, फक्त ती व्यवस्थित कॅरी करावी. आपण आपली फॅशन आपण स्वतःच ठरवावी. आरशासमोर उभं राहून उभं राहून स्वतःला ऑब्झर्व करावं. आपल्या डोळ्यांना जर ती फॅशन ऑड वाटत नाही तर ती कुणालाच ऑड वाटणार नाही. फॉर एक्झाम्पल, आपण फॅशन करतो आहे हे आपल्या स्वतःला कळायला हवं. म्हणजे समजा एखाद्या प्लेन साडीवरती किंवा एखाद्या कॉटनच्या सिम्पल साडीवरती आपण जर नऊवारीसारखं गेटअप केलं तर त्या ऑड वाटेल की नाही? त्याचप्रमाणे जीन्सवरती हाय हिल्स घातली तर तेही ऑड वाटेल. तर आपण आपण आपली फॅशन स्वतःच ठरवावी, ज्यामध्ये आपल्याला कम्फर्टेबल वाटतं आणि आपल्या स्वतःच्या डोळ्याला सुंदर वाटतं ती फॅशन आपण करावी. तर असो असो फ्रेंड्स, मी तुम्हाला काही फॅशनचे धडे द्यायला आलेले नाही. मला हे आपले आजचे कलेक्शन तुम्हाला कसे वाटले आणि त्या forty plus मॉ forty plus असलेल्या मॉडेल्सवरती ते कसे वाटत आहे ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून न्यू व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. Thanks for watching. See you soon. Bye.